तर फायनली मित्रांनो, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की बिग बॉस मराठी सीझन 5ची ग्रँड प्रीमियरची शूट ही ऑलमोस्ट डन झालेली आहे आणि जे कुठले आपले कंटेस्टंट आहेत ना, त्यांचे देखील परफॉर्मन्स संपलेले आहेत. आणि आता बिग बॉसवाल्यांनी स्वतः तिकडे Instagramवर एक पोस्ट टाकलेली आहे, ती एका कंटेस्टंटची आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा आणि बिग बॉस प्रेमींचा एकच प्रश्न आहे की तो म्हणजे की हा कंटेस्टंट नेमका आहे तरी कोण? सर्वांना हे तर कळालेलं आहे की हा कंटेस्टंट आपला एक सिंगर आहे. संपूर्ण स्टोरी ऐकून घ्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजे आपल्या चावडीला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की आता बिग बॉस सुरू झालेला आहे आणि इथून पुढे आपण रोज डेली आपल्या स्टाईलने रिव्ह्यूज करणार आहोत. एकदम बेधडक रिव्ह्यूज असणार आहेत आपले, त्यामुळे चिंता करू नका. थोडेसे एकदम खतरनाक असे रिव्ह्यूज, यंग रिव्ह्यूज आपले असणार आहेत, त्यामुळे लवकर सबस्क्राईब करा. चला आता मुद्द्याकडे वळूया आणि मुद्दा असा आहे की हा जो कंटेस्टंट आहे तो नेमका आहे तरी कोण? तर 80 ते 90% जी गोष्ट आपल्याला समजलेली आहे सोशल मीडियावरून आणि आपल्या सूत्रांकडून, ती अशी आहे की बिग बॉस मराठी सीझन 5चा फर्स्ट कंटेस्टंट प्रोमो जो आलेला आहे ना, त्याच्यामध्ये मराठमोळा आपला Abhijeet Sawant हा आहे, जो की इंडियन आयडलमध्ये फर्स्ट सीझन जो होता इंडियन आयडलचा तो जिंकला होता आणि त्यानंतर तुम्ही विचारच करू नका, जे पॉप्युलॅरिटी या सिंगरला मिळाली ती कोणालाच नाही मिळाली आणि असा हा सिंगर आहे, त्याचं नाव आहे Abhijeet Sawant. आणि मित्रांनो, 10% चान्सेस असे देखील आहेत की दुसरं नाव चर्चेत आहे ते म्हणजे Rohit Raut, जो बी आपलं मराठीमधलं जे असतं ना सिंगिंगचं शो, त्यामध्ये तो होता आणि त्यांनी देखील खूप अतिशय उत्तम प्रकारे तिकडे गाणे वगैरे गायलेले आहेत. आणि 10 ते 20% चान्सेस आहेत की हा एक Rohit Raut असणार आहे, पण 80% चान्सेस असे आहेत की हे जे कंटेस्टंटचा प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे तो आहे अभिजीत सावंतचा. आणि हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की अभिजीत सावंतकडे बघून असं वाटत नाही आपल्याला की तो बेधडक काही बोलतो, म्हणजे जे एक्सपिरियन्स आपले त्यांनी अगोदर तो ह्याच्या अगोदर ज्या पद्धतीने वागलेला आहे कुठे इकडे तिकडे, त्यानुसार आपल्याला असं वाटतंय की हा जरा एकदम सॉफ्ट हार्टेड असा कंटेस्टंट असू शकतो आणि मुद्द्याच्या मुद्द्याशी बोलू शकतो. जसं की आता आपल्याला बिग बॉस मराठी सीझन 5 मध्ये हा बघायला मिळू शकतो की एकदम खतरनाक पद्धतीने फक्त पॉईंटवर बोलायचं आणि बाकीच्या वेळेस एकदम शांत राहायचं आपलं आपलं, असं मला वाटतंय. बघूया आता ह्यांची जेव्हा घरामध्ये एंट्री होईल, जेव्हा ह्यांचे ॲक्च्युअलमध्ये आपल्याला एपिसोड बघायला मिळेल तेव्हा सगळ्या गोष्टी कळतील. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे? तुम्हाला अभिजीत सावंतला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला आवडेल की जे रोहित राऊतचं नाव पुढे येतंय 20% त्यामध्ये रोहित राऊतला तुम्हाला बघायला आवडेल? नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं एक एक मत हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आता बिग बॉस सुरू झालेला आहे, आता तरी सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.